नमस्कार मित्रांनो तुमचं पीयू स्टोरी टेलर या चॅनलवर स्वागत आहे जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल ऐकन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका धन्यवाद चला तर सुरू करूया हो शेट गाडीला पण बंद पडायला आत्ताच मुहूर्त मिळाला रोहिणी चिडून स्वतःशीच बोलली रोहिणी एका प्रसिद्ध मोठ्या कंपनीत मॅनेजरमधून काम करीत होती एकदम मॉडर्न विचारांची अठ्ठावीस एकोणतीसची ची तरुणी स्वतःचा चार रूमचा प्रशस्त ब्लॉक आई वडील लहान भाऊ आणि लहान बहीण गावी राहत होते गावावरून आईने पाठवली राधामावशी बरोबर ती राहत होती मॉडर्न असल्यामुळे दारू स्मोकिंग पार्ट्या तिला निषिद्ध नव्हते किंबहुना आवड होती पबमध्ये जाणे येणे होते अशी ही रोहिणी काही अर्जंट कामासाठी मुंबईवरून विचारलेली आता चांगली सोय ऐकलेली होती शुक्रवारी रात्री निघून रविवारी रात्री परत येण्याचा तिचा विचार होता आतापर्यंत ती अशी बऱ्याच वेळा जाऊन आलेली तशीच ती आज पण पन निघाली पण आज सुरुवातीपासूनच तिला नाट लागली अग आज रात्रीचे नको निघोस आज अमावस्या चालू झाली आहे उद्या सकाळी नेघ राधामावशी पहिली आडवी आली काही नाही होत अमावस्थेला निघून सगळे थोटांड आहे माझा नाही विश्वास असे म्हणून रोहिणी निघाली घाई गडबडीत मोबाईल घरी विसरली परत लिफ्टने वर येऊन मोबाईल घेतला बाहेर जोरात पाऊस चालू होता कार चालू करायचा प्रयत्न केला तर कार चालू होईना अथक प्रयत्न करून दहा पंधरा मिनिटांनी कार चालू झाली एक जोगदार वळण घेत ती सोसायटीच्या गेट जवळ आली तर गेट बंद जोरजोरात हॉर्न वाजवून तिने वॉचमॅनला बोलवले बाथरूमला गेलेला वॉचमॅन पाच मिनिटांनी आला सॉरी मॅम साहेब थोडा अर्जंट हा हां हां ठीक आहे अभी मेरा थोपाट देखेगा का या दरवाजा बी खोलेगा यूजलेस रोहिणी चिडून बोलली सोसायटीमधून बाहेर पडून ती मेन रोडला लागली ला रात्रीची वेळ आणि पाऊस असल्यामुळे रस्त्यावर ट्राफिक नव्हते आनंदाने तिने स्पीड वाढवला सुसाटवेगाने ती हायवेला लागली ला आणि आता अचानक तिची गाडी गचके देत बंद पडली जवळ गॅरेज नाही हॉटेल नाही की कोणी माणूस नाही वाटेत हॉटेलमध्ये खाईन म्हणून राधा मावशीने दिलेला डबा न घेता ती निघाली होती पण आता कुठेही तिला हॉटेल दिसत नव्हते आणि भूक लागलेली होती तशीच मग छत्री व बॅटरी घेऊन ती गाडीमधून उतरली मुसळधार पावसात ती थोडं चालत राहिली कोणी कुठे दिसते का ती पाहण्यासाठी थोड्या अंतरावर तिला उजेड दिसला चला काहीतरी मदत मिळेल म्हणून ती जरा वेगाने त्या दिशेने चालू लागली मुसळधार पाऊस आणि सोसायट्याचा वारा तिची मुंबईची नाजूक छत्रीस थोडीच टिकाव धरणार होती एका जोरदार वाऱ्याने ती उलटी पलटी झाली आता तिला त्या छत्रीचा काहीच उपयोग नव्हता चिडून तिने छत्री टाकून दिली आणि त्या दिव्याच्या दिशेने झपाझप एका वडाच्या झाडाच्या पारंब्या चित्रविचित्र आकारात लोंबत होत्या त्या पारंब्याचा तयार झालेल्या आकृत्या मनात भय निर्माण करीत होत्या त्या झाडाखालून ती पुढे सरकली आणि अचानक फस करत तिच्या समोरून एक काळा जनावर नागमोडी वळण घेत तिला आडवा गेला एकदम मनात धस्स झाले एक मिनिट ती तशीच उभी राहिली मग परत धीर करून चालू लागली लांबून दिसलेला उजेड एका घरातून येत होता घराभोवती तारेचं कंपाऊंड होते गेट शोधत ती पुढे सरकली गेट उघडण्यासाठी तिने गेटला हात लावला मात्र तिला कुठून तरी दोन तीन कुत्र्यांचा रडण्याचा आवाज ऐकू आला ती मनातून थोडी घाबरली पण सर्वधीर एकवटून तिने गेट ढकलले कर आवाज करीत गेट उघडले गेले त्या भयान ते तिला तो आवाज भयानक वाटला तशीच त्या मातीच्या रस्त्यावरून ती त्या चिखलातून चालू लागली तिचा चिखलातून चालण्याचा आवाज तिच्याच चा मनात अजून भीती उत्पन्न करीत होता दहा पावले टाकली नसतील तोच ती धडपडली तिचा पाय एका ठिकाणी मातीत रुतला ब्लडी शिट यांना सिमेंटचा रस्ता बनवायला काय होते त्या भरमालकाला मनातून शिव्या देत तिने पाय बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जरा चोर लावून पाय काढला तशी तिचे महागडी सँडल आतच राहिली आणि नुसताच पाय बाहेर आला बुलशीट म्हणून तिने रागाने दुसरी सॅडन पण काढून फेकून दिली आणि ती पुढे निघाली घराच्या वरांड्याजवळ ती आली चार पायरा चढून ती वरांड्यात आली आणि अचानक तिथे वडचणीला बसलेले एक घुबड चित्रविचित्र चित्र आवाज करीत पंख फडकावीत तिच्या डोक्यावरून दुसऱ्या दिशेले गेला तिच्या मनात भीतीने घर कराव्यास सुरुवात केली धैर्य एकवटून ती दाराजवळ कुठं बेल दिसते का पाहावयास लागली पण कुठेही तिला बेल दिसेना दरवाजा ढकलून पाहिला तर तो बंद होता इकडे तिकडे बघताना तिला एक पांढरी शुभ्र दोरी लटकलेली दिसली तिने ती दोरी जोरात ओढली ठन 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 करून त्या शांततेत एक प्रचंड आवाज घुमला तिने दोरी सोडून कानावर हात ठेवले आणि अचानक कुठेतरी पाच सहा कुत्री भोकण्याचा आवाज तिला आला पाच मिनिटे झाली तरी कोणी दरवाजा उघडला नाही तिने परत दोरी ओढण्यासाठी दोरी पकडली ती दोरी ओढणार तोच कोण हवा येतो माला तिच्या कानाजवळ एक घोगरा आवाज तिला ऐकू आला तिने दोरी सोडून जोरात किंकाळी फोडली आणि तशीच मागे वळाली आणि पाठी उभ्या असलेल्या एका पन्नास बावनच्या माणसावर धरपडली कोणीतरी माणूस आहे हे बघून तिच्या जीवा जीवाला एवढ्या जवळून बोलतात का काही मॅनस आहेत की नाही तुम्हाला माणूस आहे पाहून ती आता भडकली माफ करा आम्ही अडाणी माणसं तुमचे शहरी रिवाज नाही माहीत आम्हाला ठीक आहे पावसाने चिकटलेल्या तिचा टी शर्ट आणि टाईट पॅन्टमधून दिसणाऱ्या तिच्या शरीराकडे त्याची पाहणारी नजर हटविण्यासाठी ती जरा मागे सरकली माझी गाडी इथे बंद पडली आहे आजची रात्र मला इथे राहाव्यास मिळेल का पाऊस कमी झाला की मी जाईन ह कुठे जाणार इथे येणारा कुणी परत जात नसतो अस्पष्ट असे तो, तो बोलला काय म्हणालात काही नाही चला आत म्हणून तिला ओलांडून तो पुढे झाला त्याने दरवाजा उघडला विचित्र प्रकारचा आवाज करीत दरवाजा उघडला गेला अरे दरवाजा तर आतून बंद होता मग ह्याने उघडला कसा विचार करीत ती दरवाजातून पाय आत टाकणार तोच तिला परत कुत्र्यांचा रडण्याचा जोरात आवाज येऊ लागला जणू काही आत जाऊ नकोस असाच इशारा तो आवाज देत होता तिचा पाय तिथेच थबकला आत जावे की नको या संभ्रमात ती असतानाच आत या लवकर इथे जनावरे फिरत असतात म्हणून त्याने तिला हात बोलवले तिने मनाचा धीर करून आत पाऊल टाकले तिने दरवाजात उभे राहून त्या दिवाणखान्याचा उजेडात जागेचे निरीक्षण करू लागले पंचवीस 25 बाय पंचवीसचा मोठा दिवाणखाना होता कलाकुसर असलेला खुर्चा मनमोहक चुबरे कोपऱ्यात फेंडा भरलेले प्राणी मोठ्या लाकरी फ्रेमच्या खिडक्या त्यावर पडदे आणि नागमोडी वळण घेत लाल रंगाचा गालीच्छाने भरलेल्या वर जाणारा पायरा खूपच सुंदर होते हा माणूस अचानक कुठे गायब झाला असा ती विचार करत असतानाच तिकडे बाथरूम आहे गरम पाण्याने हातपाय धुवून घ्या मी जेवण करायला घेतो परत कानाजवळ तोच घोगरा आवाज आला आता तिने किंकाळी नाही फोडली पण दचकली मात्र हा माणूस जातो कुठून आणि येतो कुठून तिला काहीच समजत नव्हते तुम्ही असे पाठीमागून येऊन बोलू नका ती जरा रागानेच बोलली माफ करा मला बाईसाहेब ती बाथरूमकडे जाण्यासाठी वळली कावेला आहे ना तिने पाठी वळत विचारले तर परत हा गायब अरे कुठे नाहीसा झाला तिच्या मनात भीतीने थोडे घर केले होते ती मग तशीच बाथरूममध्ये शिरली मुंबईच्या एका घर एवढे बाथरूम होते सर्व सोयींनी सुसज्ज तिने एक नळ चालू केला तो थंड पाण्याचा होता मग दुसरा तिसरा करीत पाचवा नळ गरम पाण्याचा होता मग तिने गरम पाण्याने हातपाय धुतले टॉवेलने हात पुसत ती बाहेर आली सोप्यावर दोडी मिटून बसली मात्र कपडे बदलून घ्या नाहीतर सर्दी ताप येईल दचकून तिने डोळे उघडून पाहिले तर एक हँडसम तरुण हातात एक जीन्स आणि टॉप घेऊन उभा होता हा अचानक आपल्या समोर कसा असा विचार करीत थँक्स म्हणून तिने तो ड्रेस हातात घेतला आणि ती एकदम दचकली सेम तिच्या ड्रेससारखाच तो ड्रेस होता हा हा ड्रेस रोहिणीने चाचरत विचारले तुमचाच आहे शेजारून आवाज आला तशी ती अजूनच दचकली एक पंचेचाळीस छेचाळीसची सुस्वरूप दिसणारी बाई शेजारच्या कुर्शीतून शे बोलली अरे मगानी इथे ती नव्हती आणि अचानक कशी इथे आली मगाशीच गाडीमधून काढून आणला तुमची गाडी समोरच उभी आहे दरवाजा उघडा होता मग पाठच्या सीटवरून तुमची बॅग काढली आणि हा ड्रेस घेऊन आलो तिने खिडकीजवळ जाऊन पाहिले तर खरंच त्याची गाडी गेटसमोर उभी होती ती विचार करायला लागली मगाशी मी गाडी बंद पडली तिथपासून बराच लांब चालत आली तेव्हा हा बंगला दिसला मग आता ती गाडी गेट समोर कशी काय जास्त विचार नका करू गरम गरम जेवून घ्या दिव्यांचं झोप घ्या तिलाही काही समजे ना ती दमली पण होती भूक पण लागली होती मग डायनिंग टेबलावर ते तिघे बसले समोर आलेले गरम गरम चिकन भाकरी भात वाढून ताट तयार होते रश्याच्या वासाने तिची भूक आणखीनच चाडवली होती मस्त आरामात तिने तीन भाकऱ्या भात संपविला तिने तिला तिची रूम दाखवली रूममध्ये गेल्यावर तिने दरवाजा बंद केला दोन तीन कड्या होत्या त्या सर्व लावल्या आणि बेटकडी वडली भात तो काय टेबलवर तिचा ब्रेडचं सिगरेट पाकिट आणि लाइटर जला नव्वल करत तिने सिगारेट पेटवली गॅलरीत थोड्या वेळ उभी राहून सिगारेट संपवली मग बेडवर आली रजईत स्वतःला गुरफटून घेत ती बेडवर आडवी झाली मग तिच्या मनात एक एक प्रश्न एक येऊ लागले सगळीकडे लाईट गेलेले असताना याच बंगल्यात लाईट कसे एवढा लांब उभी असलेल्या गाडी आता गेटजवळ कशी काय आपण दरवाजे लॉक करून उतरलो होतो हे तिला पक्के आठवत होते मग त्यानं मागच्या सीटवरील बॅग कशी काढली वीस पंचवीस मिनिटात एवढे गरम गरम चिकन भाकऱ्या भात कसा काय तयार झाला आपला सिगरेटचा ब्रँड याला कसा माहिती आणि त्या प्रश्नाची उत्तरे शोधताना तिला कधी झोप लागली कळलीच नाही रात्री कधीतरी तिला फुलण्याच्या आवाजाने जाग आली वेळ पाहण्यासाठी घड्याळ पाहिले तर ते तीन वाजता बंद पडलेले मोबाईल पाहिला तर बॅटरी पूर्ण डाऊन आत काय करायचे तो आवाज तिला काही स्वस्त बसू देईना मनात सर्व धैर्य एकवटून तिने दार उघडले आणि पॅसेजमध्ये आली वरून तिला दिवाणखाना दिसत होता तिने वाकून खाली पाहिले तिला काहीच दिसलं नाही अंधाराला डोळे थोडे सरावल्यावर ती पायऱ्या उतरून खाली आली मगाशी तिने पाहिलेले सोफा खुर्च्या ती झुंबरे सर्व काही गायब होते सगळीकडे जळमटे तिला दिसत होती एका बाजूच्या खोलीतून आवाज ऐकू येत होता तिची पावले त्या दिशेने वळली दरवाजा अर्धवट लुटलेला होता तिने तो दरवाजा अजून थोडा उघडला आणि येणारी किंकाळी तिने तोंडावर हात ठेवून दाबून धरली विस्पारीत डोऱ्यांनी ती दृश्य पाहू लागली आत दोन तीन कुंड आगीने पेटलेली होती त्याच्या समोर चार पाच जण नाचत होते त्यातील एका कुंडासमोर विचित्र चेहरा असलेली एक दगडी मूर्ती होती तिच्या पायाजवळ एक लहान मुलाला मानेखाली लहान लाकडी उंडका ठेवून झोपविलेले होते तो हँडसम आणि तो दुसरा माणूस त्या मुलाला गुलाल लावित होते त्याच्या शरीरावर फुले टाकलेली होती तो दुसरा माणूस कपाळाला रक्ताचा टीका लावून काहीतरी अगम्य भाषेत मंत्र म्हणत होता त्याचा घोगरा आवाज आता टिपेला पोचला होता त्याने हात वर केला आणि त्या हँडसमला काहीतरी खून केली तसे त्याने तेथील एक धारदार मोठा सुरा हातात घेतला दोन मिनिटांनी त्या माणसाने जसा हात खाली केला हँडसमने तो सुरा त्या मुलाचा मानेवर खाटिकासारखा मारला एका गावात ती कोवडी मान धडापासून अलग झाली त्या क्षणी रोहिणीच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी बाहेर पडली आणि त्याच वेगात ती दरवाजाच्या दिशेने धावत सुटली दरवाजा उघडून बाहेर पडली कुंपणाचे गेट ओलांडले आणि ती तिथेच मानसिक तानाने शुद्ध हरपून खाली पडली शुकशुक शुक। अहो बाई तिला अस्पष्ट आवाज ऐकू आले ती जरा शुद्धीवर आली होती तिने डोरे किलबिले करून पाहिले तिने आजूबाजूला पाहिले पहाटेची वेळ होती दिवस नुकताच उजळला होता तरी थोडा अंधार होताच दूर तिला एका वाड्याची अस्पष्ट आकृती दिसत होती पाऊस थांबला होता तिच्या अंगात घरातून निघतानाचे कपडे होते तीन चार खेडूत माणसे थाऱ्याच्या कंपाउंड पलीकडून तिला आवाज देत होती तशी ती उठून त्यांच्या जवळ गेली हे कोणते ठिकाण आहे रोहिणीने विचारले बाई ही गावची मसनवट आहे तिने बाजूला पाहिले तर दोन तीन चिता जडत होत्या मग तिने त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली पोरी अगं बऱ्याच वर्षापूर्वी इथे एक वाडा होता त्यातील माणसे दानासाठी लहान मुलांचे बळी द्यायचे म्हणून एक दिवस गावाने त्यांना वाड्यासकट पेटवून दिले एका मांत्रिकाने तो वाडा कंपाऊंडपर्यंत मंत्र्यांनी भरून टाकला त्यामुळे ते वाड्याचा कंपाऊंड बाहेर येऊ शकत नाहीत त्यांचे आत्मे तर अमावस्याला इथे येतात जर का चुकून कोणी त्यांच्या कंपाऊंडचा हद्दीत आला तर त्याचा बळी घेतात पण का ठाऊक त्यांना वाड्यात नाही मारत वाड्याच्या बाहेर पण त्यांचा कंपाऊंडच्या हद्दीत ती माणसं त्यांचा बळी घेतात चला समोर बैलगाडी आहे तुम्ही बैलगाडीत बसून घ्या पण माझी गाडी अहो पहिल्यांदा गावात जा मग आमच्या हरम्या मेकॅनिकला देतो की तुमच्याबरोबर गाडी रिपेअर करायला चला या इकडे या तिने पाहिले बैलगाडीत गाडीवान एक बाई आणि एक पुरुष बसलेले होते मग थोड्या वाकलेल्या तारा वाकवून ती तारा ओलांडून त्यांच्या जवळ गेली बैलगाडीत चढली त्या माणसांना थँक्स म्हणण्यासाठी तिने मागे पाहिले तर ती माणसे तिला कोठेच दिसली नाहीत अरे कुठे गेली ही सर्व ती बाई गर्भीत असली आणि म्हणाली त्यांचे काम झाले ती गेली तिच्या बोलण्याचा रोहिणी अर्थ लावण्याचा प्रयत्न करीत असताना हवेच्या थंड झोक्याने रोहिणीला डोलकी लागली जरा वेडाने कसल्याच्या आवाजाने तिला जाग आली पाहते तो काय बैलाच्या गळ्यातील घोंगरांचे आवाज येत होते पण गाडी बैलाविना चालत होती गाडीवन पण जागेवर दिसत नव्हता तिच्या हातात एक हलकीच गड आली तिला हातात त्या थंड हवेत सुद्धा घाम फुटला होता गाडी थांबली आणि तिच्या कानावर मागून तो घोगरा आवाज आला अजून अमावस्या संपली नाही बाई आमच्या हद्दीत आलेला कोणीही जिवंत परत जात नाही तिने मागून वडून पाहिले तर तो हँडसम ती बाई आणि तो माणूस जोरजोरात हसत होते त्यांची बैलगाडी त्या पडक्या जवळच उभी होती तू तु तुझ्या तु सुदैवाने कंपाऊंड ओलांडून बाहेर गेलेली होतीस पण दुर्दैव तुझे आत्ता पुन्हा आत आलीस असे म्हणून ती बाई खाली उतरली आणि रोहिणीला उतरण्यासाठी तिचा हात धरला मात्र रोहिणीच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी आली पण बाहेर पडू शकली नाही किंकाळीसाठी उघडलेल्या तोंडातून किंकाडीऐवजी तिची प्राण छोतस बाहेर पडले पर...